मस्त छान वातावरण आहे. थोडासा पाऊस पडायला पाहिजे म्हणजे खूप भारी वाटते. रुद्रांशला तरी पण उचलून घ्यावं लागते. बघू शकता अजिबात चलायलाच नको आहे त्याला. थोडंच चालला कारण की मधून रस्ता होता, तिथं छान जंगल असल्यासारखं होतं, तर तिथनं थोडंच चालला. पण आता कसं आहे मेन रोड लागला आहे आणि मेन म्हणजे इथून चालायचं म्हटलं तर गाड्या वगैरे येतात आणि तो चालताना कोणाला हाताला धरून देत नाही, त्याच्यामुळं उचलून घेतलेलं बरं. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर बघू शकता आज आपल्याला कुठंतरी जायचं आहे, तर कुठं जायचं हे लवकरच कळेल. तर त्याच्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आत्ता सगळं आवरलेलं आहे, पर्स पण घेतली आणि रुद्रांशचं पण सगळं आवरलं आहे. तर आज आपण जाणार आहोत सज्जनगडावरती, कारण की पावसाचं छान वातावरण झालेलं आहे आणि मस्त वातावरणात म्हटलं चला आज फिरून येऊयात आणि दर्शन पण घेऊन येऊयात. तर चला उशीर न करता निघूयात.
नमस्कार.
कुठे चाललंय सांग?
मी मंदिरात चाललोय.
कोणत्या मंदिरात?
ते गणपतीच्या मंदिरात चाललोय.
गणपतीच्या मंदिरात चाललाय का? कोण कोण आहे सोबत सांग? कोणाकोणासोबत जाणार आहे तू?
दादा सोबत जाणार आहे.
अजून अजून मम्मी सोबत नाही?
अजून नाही. मम्मी सोबत नाही.
हां चला.
पटकन जाऊन आलो. घेऊन ये नाही तर लगेच मी आलो.
नाही
मस्त छान वातावरण झालंय. पाऊस पाऊस नाही सध्या, थोडंसं ऊन पडले, पण मला वाटते पाऊस येईल. तर बघूया. आता आज छत्री वगैरे काहीच नाही घेतली, कारण की काय होतं दरवेळेस घाईमध्ये छत्रीच नाही सापडायली, कुठं ठेवली तर दरवेळेस तसंच होतं. मी गेल्या वेळेस मार्केटमध्ये नेलती, तर कुठं ठेवली तीच नाही सापडत आहे. म्हटलं चला आज मी फर्स्ट टाईम चालले आहे रुद्रांशमुळे. घातला का शूज? आता चाली चाली करणार आहे का बाळा? खाली चिखल नाही. हां चालतंय.
खाली चिकन पण
कुठे आहे चिखल? नाही की
ते ते काढून तर बघ.
नाही चिखल बघ की खाली.
चिकन का बघ, चिकन बघ, चिकन बघ.
नाही नाही उचलून घेण्यासाठी हाई हाई म्हणायचं, चिखल नाही म्हणे, हाई हाई म्हणायचं. नाही असला तरी पण हाई म्हणायचं, कारण की मग त्याला उचलून घ्यायला येतं ना.
नाही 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 नाही.
आता मी रिक्षा पॉईंटला आलो, तर रिक्षा नाही इथं, तर आता पुढी बस पण लागते, तर बघूयात थोडंसं चला जावं लागतंय.
अलगादी बी दाखती
कशाने जायचं बाळा?
कारगादी जायचे.
कारगाडी जायचंय.
सो आम्ही मधल्या रस्त्याने चालत आलो, कारण की इथं बस लागते. बघू शकता हे पूर्ण जंगल आहे. <laughs> रुद्रांश त्याला, रुद्रांश तुला जंगलामध्ये काय बघायचं होतं? काय बघायचं होतं तुला? सो आम्ही एवढंच चालत आलोय, पूर्ण घाम आलाय. आणि रुद्रांशला असं वाटतंय की इथं जंगल म्हणजे टायगर वगैरे, म्हणतो कुठं मला टायगर दिसत नाही, कुठे मला लायन दिसत नाही. तर आता इथं समोर बस लागतीये. मस्त छान वातावरण आहे. थोडासा पाऊस पडायला पाहिजे म्हणजे खूप भारी वाटतंय. रुद्रांशला तरी पण उचलून घ्यावं लागते. बघू शकता अजिबात चलायलाच नकोय त्याला. थोडंच चालला, कारण की मधून रस्ता होता, तिथं छान जंगल असल्यासारखं होतं, तर तिथनं थोडंच चालला. पण आता कसं आहे, मेन रोड लागलाय आणि मेन म्हणजे इथून चालायचं म्हटलं तर गाड्या वगैरे येतात आणि तो चालताना कोणाला हाताला धरून देत नाही, त्याच्यामुळं उचलून घेतलेलं बरं. जंगलामध्ये तो म्हणतोय जंगल कुठे, तर म्हटलं इथं वरती जंगल आहे. टायगर बघायचं का तुला?
टायगर
संध्याकाळी येतो ह्या जंगलामध्ये टायगर येतो, पण संध्याकाळी येतो.
नाही
तर आता आम्ही इथं बस येते इथं, तर थांबलो इथं, कारण की बस तर असती अकरा वाजता, तर आता आम्हाला सव्वा अकरा झाले, गेली असेल.
नाही, मला कार गाडी बसायचे.
हां, तर रुद्रांशला कार गाडी जायचं, कार गाडी नाही जात बाळा तिकडं. आता बस किती वेळ लागतोय बघूयात. आता सव्वा अकरा झाले.
नाही, मला कार गाडी बसायचे.
तुला काय बघायचं अजून जंगलात? काय काय बघायचे?
हा, टायगर, टायगर, बिबट्या,
काय काय बघा बघायचे जंगलामध्ये? टायगर अजून, अजून बिबट्या, अजून लायन.
लायन.
<laughs> तो असं पहिल्यांदा चालला फिरायला, त्याच्यामुळे त्याला वाटतं की जंगल म्हणजे कार्टून वगैरे बघतो, तर जंगल म्हणजे त्याच्यामध्ये त्याला टायगर वगैरे दिसला असं वाटतं त्याला.
मला कार गाडी बसायची.
कशात बसलाय तू? कार गाडी जायचं होतं.
ए वाघ आहे.
चल की पुढे.
आहे ना या नाही खरंच वाघ आहे सांगते.
बाळा बघितला तू टायगर?
मम्मी फोटो काढ की एक.
बस पुढे मस्त.
समुद्रात कुठे?
कुठे आहे समुद्र? आपण कुठं आलो फिरायला?
हे डोंगरावर जाऊ.
डोंगरावर.
चल डोंगरावर चल.
एवढा उंच डोंगर आहे. एकटा नको, धरून चला हाताला बाळा.
कुठे म्हणजे?
गर्दी आहे खूप. इथं किती मंदिर आहेत हनुमानाचे?
हे बघ चाफळचं मार.
बारा ना?
थांब थांब.
ह्याला अजून लय चालायचं.
ए ए धरून चल, धरून चल.
ते थांबे केवढं पाहिजे ते बघ. झाले आता हे. लय पाहिजे थांबी की ती थांबलेत बसलेत तिथं.
भरपूर उंच आहे. चला.
ये की ग.